नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मानवी हक्काचे संरक्षण करणे ही सामाजिक जबाबदारी, प्राचार्य श्रीकृष्ण मोहिते. मानवी हक्काचे संरक्षण करणे व त्याचे अवमूल्यन होऊन देणे तसेच मानवाचे अधिकार हक्क अबाधित राखणे ही सामाजिक जबाबदारी असल्याचे मत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्राचार्य श्रीकृष्ण मोहिते यांनी मालगाव येथे व्यक्त केले. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना व SM high school व ज्युनियर कॉलेज मालगाव यांचे संयुक्त विद्यमाने विद्यार्थी प्रबोधन कार्यक्रमांमध्ये ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SM high school व ज्युनियर कॉलेज या संस्थेचे अध्यक्ष माननीय विजय पाटील हे होते. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे पुणे विभागीय संघटक अलम शहा मोमीन यांनी ग्राहकांची होणारी फसवणूक व त्यासाठीच्या उपाययोजना यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष माननीय अनवर इनामदार, उपाध्यक्ष माननीय कृष्णा म्हेत्रे, मिरज तालुका समन्वयक सतीश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष मारुती बोरनावर हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक SM high school वजीर कॉलेजचे मुख्याध्यापक माननीय कोष्टी सर यांनी केले. तसेच विद्यालय राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती विद्यालयाचे सुपरवायझर माने सर यांनी दिली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत संस्थेचे चेअरमन माननीय विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन मानवाधिकार संघटनेचे मिरज तालुका सहसचिव व मालगाव येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय वसंतराव खांडेकर अण्णा यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हायस्कूलचे माननीय गारे सर यांनी केले. कार्यक्रमास मानव अधिकार संघटनेचे मिरज तालुका सदस्य गौस मुजावर, सागर आठवले, कुमार भंडारी, कवठेमंकाळ तालुक्यातील सदस्य अशोक हिरुगडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच हायस्कूलचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
तर तांदळामध्ये तांदळाच्या आकाराचे खडे आहेत, तांदळासारखे दिसत आहेत. आमच्या भगिनी घरामध्ये जेव्हा त्या नीट करतात तेव्हा ते डोळ्याला दिसत सुद्धा नाही. ते जेव्हा खाताना दात पडतात तेव्हा आम्हाला कळतं आणि या तांदळामध्ये खडे आहेत. ही ग्राहक संरक्षणाची चळवळ ही सुरुवात होती त्यावेळेला 3,000-3,500 वर्षापूर्वी. पण जगानं आमच्या त्या सुरुवातीची दखल घेतली नाही. आणखी एका ओवीमध्ये रामदास महाराज म्हणतात, गुळासारखाची गुळ दगड, पण कठीण निचव. तो गुळ आहे, त्यामध्ये गुळासारखा गुळ दगड मिसळला जातो, पण तो कठीण असतो आणि बेचव असतो. हे रामदास महाराज त्यावेळेला म्हणतात. पण खरी ग्राहक संरक्षणाची सुरुवात जगामध्ये झाली, तिची नोंद आहे ती.
1960च्या दरम्यान अमेरिकेमध्ये रल्फ नाडेल नावाच्या व्यक्तीने चळवळ उभी केली आणि या चळवळीला यश आलं ते 15 मार्च 1963 रोजी अमेरिकेचे त्यावेळचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी अमेरिकी काँग्रेससमोर या विषयावरती व्याख्यान दिलं आणि तेव्हापासून 15 मार्च संपूर्ण जगामध्ये आपण ग्राहक दिवस साजरा करतो, जागतिक ग्राहक दिवस. पुढं आपल्या देशामध्ये 1976 साली पुण्यामध्ये.